Pundalik वरदे श्री हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. नमस्कार मंडळी, सर्व मंडळींचं पुन्हा एकदा स्वागत आहे aamhi udgirkar या चॅनलवर. आपण आहोत सध्याला उदगीरच्या मध्यभागी चौबारा या ठिकाणी. आपण येथून आता निघणार आहोत doodhiyahanuman mandir Udgir येथे. तेथे विठ्ठल रुक्माईचे मंदिर असून मुख्य मंदिर म्हणजे बजरंग बलीचे आहे. बजरंग बलीचे मंदिर असल्यामुळे या मंदिराला doodhiyahanuman असे नाव पडलेले आहे. तर आपण तिकडे जाणार आहोत. तत्पूर्वी आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन आपण जाणार आहोत दुधिया हनुमान मंदिराला. छत्रपती शिवाजी महाराज या चौकातून हे मंदिर आणि लगेच बस स्टँड आपल्याला बघायला भेटेल. बस स्टँडपासून 90 मीटर अंतरावर हे दुधिया हनुमानाचे मंदिर आहे. बस स्टँडला आला असाल तर बस स्टँडच्या बाहेर आल्यानंतर दुधिया हनुमानाचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला वेळ भेटू शकते आणि तुम्ही दर्शनाचा लाभ घेऊ शकता. चला तर मग आपण जाऊयात मंदिराच्या दिशेकडे. मंदिराच्या दिशेने जाता जाता आपल्याला सर्व बाजार बघायला भेटत आहे. गजबजलेला बाजार आपल्याला दिसत आहे आणि हे बस स्टँडच्या समोर हे बाजार आहे. आपल्याला समोरचं जे दिसत आहे ते बस स्टँड, बस स्थानक आहे. उदगीर बस स्थानक हे मी वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे, तरी पण आता आज आपण दुधिया हनुमानाचे व्हिडिओ बघणार आहोत. तर चला निघालो आहोत दुधिया हनुमानाच्या मंदिराच्या दिशेने. तर हे बघा किती गजबजलेला बाजार आहे. तर मंडळींनो, ज्याची आपल्याला आतुरता होती अशा दुधिया हनुमानाच्या मंदिराला आपण आलेलो आहोत. या मंदिराला पर्यटकांनी छान असं म्हटलेलं आहे. खूप सुंदर पर्यटक स्थळ आहे असं पर्यटकांनी म्हटलेलं आहे आणि भक्तांची इथे अलोट गर्दी होते. प्रत्येक सणाला इथे प्रत्येक उत्सव घेतले जातात, भजन आणि कीर्तन केले जातात. इंदुरीकर महाराजांचे सुद्धा इथे कीर्तन होते आणि त्यांच्या कीर्तनासाठी येथे भक्तांची अलोट गर्दी होते. तर या दुधिया हनुमानाचे दर्शन आपण घेणार आहोत. चला तर मग दर्शन घेण्यासाठी सज्ज व्हा आणि दुधिया हनुमानाचे मुख्य मंदिर आपण दाखवणार आहोत. मंडळींनो, हे दुधिया हनुमानाचे मुख्य मंदिर असून येथे हनुमानाची मूर्ती स्थित आहे. तर हनुमानाची मूर्ती आपल्याला बघायला भेटत आहे. खूप सुंदर मूर्ती आहे.
पुंडलिक वरदे श्री हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
काय मुख लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वनी सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले.